कोकण म्हणजे निसर्गाने भरभरून दिलेला जणू स्वर्गच. या कोकण भूमीत अनेक घडलेले आहेत. चित्रपटसृष्टीची पहिली प्रथम पसंती म्हणजे कोकणच. तळ कोकणातील सिंधुदुर्ग जिल्हा म्हणजे दैवी वरदानच. येथील कला सातासमुद्रापार त्यापूर्वीच पोहोचलेली आहे. अलीकडील काळात अनेक मराठी आणि हिंदी चित्रपटांच्या चित्रीकरणाला सिंधुदुर्गातूनच सुरुवात झालेली दिसते. येत्या चौदा जून रोजी अतिशय थरारक असलेला अल्याड पल्याड हा मराठी चित्रपट रिलीज होतो आहे. या चित्रपटाचे बरेचसे चित्रीकरण हे सिंधुदुर्ग जिल्ह्यात झाले आहे आणि त्याची लोकल प्रोडक्शनची जबाबदारी स्वीकारली आहे ती रात्रीस खेळ चाले फेम अभिनेत्री प्रतिभा चव्हाण यांनी. सावंतवाडी तालुक्यातील आसगाव येथील डी एड कॉलेजला प्राध्यापिका असणाऱ्या प्रतिभा चव्हाण या गुणवंत कलावंत आहेतच, पण त्यापेक्षा त्यांनी आता प्रोडक्शन या अतिशय जबाबदार असलेल्या क्षेत्रात आपला ठसा उमटवल्याचं दिसतंय. येत्या चौदा जून रोजी प्रदर्शित होणाऱ्या अल्याड पल्याड या चित्रपटात अतिशय दिग्गज कलावंत मकरंद देशपांडे, गौरव मोरे, संदीप पाठक, सक्षम कुलकर्णी, सुरेश विश्वकर्मा, चिन्मय उदगीरकर, भाग्यम जैन, अनुष्का पिंपुटकर यांनी भूमिका साकारल्या आहेत. तर महत्त्वाचे म्हणजे याची निर्मिती शैलेश जैन व महेश निंबाळकर यांनी केली असून दिग्दर्शनाची जबाबदारी प्रीतम एस के पाटील यांनी सांभाळली आहे. याच चित्रपटाच्या निमित्ताने लोकल प्रोडक्शन देणाऱ्या प्राध्यापिका प्रतिभा चव्हाण यांच्याशी बी बी एल न्यूजने संपर्क साधला व त्यांची प्रतिक्रिया जाणून घेतली. यावेळी त्यांनी या प्रोडक्शनचे मुख्य जबाबदारी सांभाळणारे विष्णू घोरपडे, स्वानंद देव तसेच सहकारी सौरभ माळवदे यांचे विशेष आभार मानले. पाहुयात.
मस्त.
सांगायला आवडेल की महेश निंबाळकर हे म्हणजे बस महेश निंबाळकर यांना आपण या सिनेमाचे निर्माते म्हणून आजपासून ओळखत आहोतच, पण ते एक ॲस्ट्रॉलॉजर सुद्धा आहेत. आणि शैलेश जैन यांचा खरं तर एक मेडिसिन्सचा व्यवसाय देखील आहे. त्यामुळे मला हे सांगायला आवडतंय किंवा खरं तर खूप वेगळं आणि कौतुक वाटतंय की अध्यात्म आणि विज्ञान या दोन व्यक्तींना एकत्र घेऊन आलेला हा सिनेमा आहे. आणि काय तर थरारपट तयार केलाय अध्यात्म आणि विज्ञान या दोन गोष्टींनी एकत्र येऊन. त्यामुळे शंभर टक्के या सिनेमात काहीतरी कमाल असणार आहे ही खात्री मला आत्ताच वाटतीये, कारण तुम्ही या दोघांना एकत्र आणलं असं आपण म्हणूयात. त्यामुळे काय काय घडणार आहे हे मी आता खरं तर फार नाही विचारत आहे, पण कसं जमलं हे ॲस्ट्रॉलॉजी आणि सायन्स ते मला जरा जाणून घ्यायचंय.
नमस्कार. हॅलो, नमस्कार. मला एवढं सांगायचं आहे, ॲस्ट्रॉलॉजी आणि मूवी ह्याचा काही संबंध नसतो, पण मी विचार केला की स्पिरिच्युअलिटीतून ह्या गोष्टी आपण दाखवू शकतो समाजाला की एक सोल कनेक्शन म्हणा या डिव्हाइन एनर्जी काय असते, या स्पिरिच्युअल पाथ काय असतो, त्याच्यावर कसं चालायचं, काय करायचं. पण हा पिक्चर टोटल डिफरंट आहे की कर्म, चुकीचे कर्म केल्यानंतर काय भोगावं लागतं हे मला दाखवायचं होतं. बस एक मिनिट.
नमस्कार. जशी माझी ओळख करून दिली की मी एक फार्मास्युटिकल डिस्ट्रीब्युटर आहे, पण आपण नेहमी आपल्या जवळपासच्या सराउंडिंगमध्येच वा, वावरत असतो. आणि प्रीतम सरांची जशी भेट झाली आमची, महेश सरांची.
नमस्कार, मी प्रतिभा चव्हाण, राहणार सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. मी प्राध्यापिका म्हणून डी एड कॉलेजला आसगावला काम करते आणि एक छंद म्हणून मी प्रोडक्शन जे आहे आपल्या कोकणात होणारे जे तळ कोकणापर्यंत जे होणारं प्रोडक्शन आहे त्यामध्ये मी आजवर गेली बारा तेरा वर्ष काम करते. आणि आर्टिस्ट म्हणून तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. तर नवीन असं काम आणि जे आज मी केलं आहे त्याच्यामध्ये चौदा जूनला आपला अल्याड पल्याड नावाचा नवा चित्रपट थरार थरारक असं घेऊन येणार आहे. आणि मला वाटतं तुम्ही, मी जाणार आहे, तुम्ही पण सगळेजण बघायला येणार आहात थिएटरमध्ये. तर अशा प्रकारे जो काही प्रोडक्शन जे झालं आहे त्या प्रोडक्शनमधल्या काही गमती जमती आणि तिथे जो झालेला जो काही म्हणजे खेळीमेळीच्या वातावरणात झालेला जो काही प्रवास आहे तो मी थोडक्यात तुम्हाला उलगडण्याचा प्रयत्न करणार आहे. तर एकतर जेव्हा शूटिंग आपलं सुरू होत होतं तर ते शूटिंग आपलं अगदी मार्च महिना म्हणजे कडक उन्हाळा आणि या दरम्यानचं हे शूटिंग. आपल्या पूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा म्हटल्यानंतर निसर्गरम्य वातावरण आणि अनोखे वेगवेगळे आपल्याला स्थळं पाहायला मिळतात तिथे. आणि म्हणून आपल्याकडे आज चित्रपटसृष्टीचे जे काही आहे ते इथे धाव घेताना आपल्याला पाहायला मिळते. अगदी मराठी नाही तर हिंदी चित्रपटसृष्टीसुद्धा आपल्याकडे आत्ता आलेले आहे. आणि त्यामुळे मलाही एक संधी मिळाली, अल्याड पल्याड नावाचा चित्रपट मला करण्याची संधी मिळाली आणि एक लोकल कॉर्डिनेट प्रोडक्शन मॅनेजर म्हणून मी इथं काम केलेलं आहे. सिंधुदुर्गातली आपली आपल्याला माहीत असलेल्या देवगड देवगड वाडा याच्यामध्ये विमलेश्वर मंदिर तिकडचं जे काही भाग आहे तो घेतला. त्यानंतर सिं मालवणमधील आपण खोत जुवा बेट म्हणून आहे तोही आपण भाग घेतलेला आहे. आणि ओरसमधील एक प्रख्यात वाडा जो सगळ्यांना माहिती आहे. अशा प्रकारे आम्ही जे शूटिंग करत असताना जेव्हा आमच्या शूटिंगमध्ये डिरेक्टर म्हणून जे काम पाहिलं आहे ते प्रीतम सर आणि याला पाठिंबा दिलेले म्हणजे आपल्या पैशाचा पाठिंबा प्रोड्युसर म्हणून आपण ज्यांना ओळखतो ते शैलेश जैन आणि निम महेश निंबाळकर या दोघ या तिघांनीही या पिक्चरची धुरा सांभाळलेली आहे. महत्त्वाच्या धुरा असते आणि त्यामध्ये अल्याड पल्याड या चित्रपटामध्ये आपल्याला पाहायला भेटतील असे आपले कॉमेडी किंग गौरव मोरे आपल्याला या चित्रपटामध्ये पाहायला मिळणार आहेत. आणि सगळ्यांचे आवडते आणि ज्येष्ठ कलाकार म्हणून ज्यांना नावाजलं जातं असे मकरंद देशपांडे आपल्याला वेगळ्या भूमिकेत पाहायला मिळणार आहेत. आणि संदीप फाटक, सक्षम कुलकर्णी, भाग्यम जैन आणि अनुष्का पिंपुटकर, तसंच आपले प्रीतम सरांनी यामध्ये काम केलेलं आहे डिरेक्टरनी. आणि या सगळ्यांनी काम करत असताना ज्युनियर आर्टिस्ट पण आपण सहकलाकार पण भरपूर घेतलेले आहेत आणि आपल्या सिंधुदुर्गातल्या कलाकारांना पण आपण संधी दिलेली आहे. सिंधुदुर्गातले जे काही कलाकार आहेत त्यामध्ये आपण बरेचसे दशावताराचा जो काही भाग असतो आपल्याला आपल्या कोकणात होणारा जो दशावतार आहे तर त्या कलाकारांना सुद्धा आपण इथे संधी दिलेली आहे. जवळपास सत्तर ते ऐंशी कलाकार यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये आपल्याला क्राऊडच्या भूमिकेतून पाहायला मिळतात, प्रमुख भूमिकेत पाहायला मिळतात. खूप छान असा एक थरार आपण पिक्चर घेऊन आलेलो आहोत. आणि मला वाटतं आपण हे काही मोबाईलमध्ये पिक्चर बघण्यासारखा नाही आहे, तर तो सगळ्यांनी जाऊन थिएटरमध्येच बघितला पाहिजे, कारण ती जी मजा आहे बघण्याची ती थिएटरमध्येच येईल आपल्याला. आणि त्यामुळे जी कोकणातली निसर्गातली वेगवेगळी जी काही आपल्याकडे असलेली जे काही लोकेशन्स आहेत ती मी इथे दिलेली आहेत आणि त्यामुळे कदाचित या लोकेशन लोकेशन मध्ये आता म्हणजे एक तुम्हाला एक गोष्ट सांगते की मकरंद सरांनी सुद्धा इंटरव्ह्यूमध्ये एक गोष्ट सांगितली की ते म्हणाले की ज्यावेळी शूटिंगसाठी आम्ही तिथे लोकेशनला पोचायचो तर तेव्हा लोकेशनला जाताना सुद्धा आम्हाला असं वाटायचं बापरे कुठे चाललोय आपण, अरे इथं तर घर दिसतंय आणि मग ते इथे घरापर्यंत पोहोचायचं कसं, मग ते असं जा तसं जा, म्हणजे ते घरापर्यंत पोहोचण्यापर्यंतच जे काही वावर होता म्हणजे जाण्याची जी काही परिस्थिती होती ती सुद्धा अशी भयानक होती. म्हणजे ते सुद्धा त्यांना असं अनुभवता आलं की अरे काय आम्हाला ह्यांनी कुठे आणून ठेवलंय, म्हणजे लोकेशन सुद्धा त्यांना त्या गोष्टीनुरूप जी हवी होती तशा पद्धतीची त्यांना मिळाली. त्यामुळे लोकेशनसाठी आपल्याला मला तर त्यांनी सगळ्यांनी सलाईनच नाव दिलं होतं, कारण या बाईने म्हणाले आम्हाला कुठे कुठे म्हणजे जिथे स्टे करत होते आणि ते स्टेवर स्टे करून त्या लोकेशनपर्यंत पोहोचायला त्यांना दीड दोन तास जायचे. त्यामुळे ते म्हणायचे की अरे काय कुठे आम्ही चाललोय, काय किती वेळ चाललाय असं करत. पण ज्यावेळी ते लोकेशनला पोहोचायचे ना तेव्हा अरे वा काय अमेझिंग लोकेशन आहे, अरे वा, असं इतके सुंदर त्यांचे म्हणजे वेगवेगळं त्यांचं जवळपास पंधरा वीस दिवस आम्ही शूटिंगमध्ये होतो त्यावेळी ते म्हणायचे काय मॅडम तुम्ही लोकेशन शोधून काढली, काय मॅडम तुम्ही किती सुंदर हे सगळं, आणि खरंच मॅडम तुम्हाला सॅल्यूट आहे अशा पद्धतीने. आणि मला तर गौरव मोरे तर मला नेहमी म्हणायचं आहे काय बाई सलाईन आहे, सलाईन सलाईन कुठे सलाईन कुठे, म्हणजे आम्हाला सलाईनवर ठेवून या बाईने इथपर्यंत या लोकेशनपर्यंत आम्हाला आणून ठेवलं. अशा खूप छान चांगल्या चांगल्या गमती पण झाल्या. त्यामुळे सगळ्यांचाच एकूण म्हणजे जो काही तिथे लागणाऱ्या ज्या गाड्या असतील किंवा तिथे लागणारं काही जेवण असेल किंवा बरंच काही गोष्टी आपण हॉटेल म्हणा जिथे राहायचं, या सगळ्यांना एक व्यावसायिक दृष्टिकोनातून सुद्धा सगळ्यांना या चित्रपटाच्या माध्यमातून सगळ्यांना मदतच झालेली आहे. त्यामुळे अनेक चित्रपट असेच सिंधुदुर्गात यावेत आणि आपल्या व्यावसायिक विकास सुद्धा व्हावा असं पल्ल्याड या पिक्चरसाठी ज्यांनी मला संधी दिली त्यांचं मला नाव घेणं प्रामुख्याने गरजेचं आहे. आणि ते म्हणजे आमचे सर्वांचे आवडते लाडके विष्णू घोरपडे, आणि त्यांनीच हे प्रोडक्शन सांभाळलं होतं आणि त्याच्याच अंडर मी हे लोक लोकल कॉर्डिनेट म्हणून हे प्रोडक्शन सांभाळलं आणि त्यामुळे त्यांचे मनापासून मी आभार मानते की त्यांनी मला ही चांगली नवीन संधी मला उपलब्ध करून दिली. त्यामुळे अतिशय सुंदर असा पिक्चर आज चौदा जूनला तुम्हाला सगळ्यांना पाहायला मिळेल आणि तुम्ही सर्वांनी हा पिक्चर बघण्यासाठी जायचंय अल्ल्याड पल्ल्याड.